तो वकील ज्याने सर्वोच्च न्यायालयाच्या आतच भारताचे मुख्य न्यायाधीश बी आर गवई यांच्या दिशेने बूट फेकून मारला होता, त्याला आता सोडून देण्यात आलेला आहे. आणि या घटनेनंतर केवळ तीन तासाच्या आत दिल्ली पोलिसांनी एकाहत्तर वर्षीय वकील राकेश किशोर यांची चौकशी करून त्याला मुक्त करण्याचा निर्देश घेतला. आता याचा तुम्ही विचार करत असाल की इतकी मोठी चूक आणि इतकी कमी शिक्षा का? तर कारण असं की सर्वोच्च न्यायालयाच्या रजिस्ट्रार जनरल यांनी त्यांच्या विरोधात कोणताही गुन्हा दाखल करण्यास नकार दिलेला आहे. मित्रांनो, समजून घेऊयात या सर्व गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संदेश आणि तुम्ही बघताय लोक मंच. तर मित्रांनो, एवढंच नव्हे तर त्यांना पोलिसांनी सांगितलं की वकिलाचा बूट आणि इतर जी त्यांची मेन डॉक्युमेंट आहे ती सर्व त्यांना रिटर्न करावीत. आता इंडिया टुडेच्या अहवालानुसार मित्रांनो, C J I B R Gavai यांनी न्यायालयाच्या रजिस्ट्री अधिकाऱ्यांना सांगितलं की या घटनेबाबत उपेक्षित किंवा उदासीन राहू नका, त्यांना जस्ट इग्नोर करा आणि ह्या सगळ्या गोष्टी विसरून जा. आता दुपारच्या जेवणाच्या सुट्टीत सी जे आय गवई यांच्या सर्वोच्च न्यायालयाचे सेक्रेटरी जनरल आणि सुरक्षा अधिकारी आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यासोबत एक महत्त्वाची आणि बैठक झाली. आता या बैठकीत सुरक्षा वाढवण्याबाबत चर्चा झाली, पण कोणताही कठोर पाऊल उचलण्यास नकार देण्यात आलेला आहे. आता ही घटना सहा ऑक्टोबरच्या सकाळी सर्वोच्च न्यायालयात घडली. कोर्ट नंबर एक मध्ये सुनावणी सुरू असताना एकाहत्तर वर्षीय वकील राकेश किशोर यांनी आपला स्पोर्ट्स शू काढून थेट मुख्य न्यायाधीशाच्या दिशेने फेकला आणि तत्काळ सुरक्षा रक्षकांनी त्यांना पकडलं आणि बाहेर नेऊन पोलिसांच्या स्वाधीन केलं. आता मित्रांनो, इंडियन एक्सप्रेसच्या अहवालानुसार पोलिसांनी आरोपीची सुमारे तीन तास चौकशी केली आणि त्यांच्याकडून एक पांढऱ्या कागदावर लिहिलेल्या नोट सापडला, ज्यात लिहिलेलं होतं की माझा संदेश हा प्रत्येक सनातनीसाठी आहे आणि सनातन धर्माचा अपमान हिंदुस्थान सहन करणार नाही. यानंतर पोलिसांनी राकेश किशोर यांच्याकडून सर्वोच्च न्यायालय बार असोसिएशन, शहर बार असोसिएशन आणि दिल्ली बार असोसिएशन यांची ओळखपत्रे सापडली आहेत. ते मयूर विहार येथे राहतात आणि सर्वोच्च न्यायालयाच्या बार असोसिएशनचे नोंदणीकृत सदस्य आहेत. त्यानंतर चौकशीत त्यांनी सांगितलं की त्यांनी हे पाऊल उचललेलं आहे कारण सी जे आय गवई यांची जुन्या टिप्पणी करून ते नाराज होते. आणि त्यानंतर मित्रांनो, खजुराहोच्या जवारी मंदिरातील भगवान विष्णूच्या मूर्तीच्या पुनर्निर्मितीविषयी दखल घेण्यात आलेल्या याचिकेच्या सुनावणी दरम्यान सोळा सप्टेंबर रोजी सी जे आय गवई यांनी म्हटलं होतं की तुम्ही जा आणि भगवानला सांगा की ते स्वतः काहीतरी करतील. जर तुम्ही भगवान विष्णूचे भक्त असाल तर प्रार्थना करा, ध्यान लावा. आणि याच विधानावरून वकील संतापले आणि त्यांच्या दिशेने एक बूट फेकून मारला. मात्र नंतर सी जे आय गवई यांनी स्पष्ट केलं होतं की हे सर्व धर्माचा आदर करतात आणि त्यांनी टिप्पणी केवळ संदर्भात होती, कारण मंदिराची देखरेख पुरातन संरक्षण विभागाच्या अधिकारात येते. त्यानंतर मित्रांनो, पोलिसांनी त्यांना सोडलं असलं तरीही बार काउन्सिल ऑफ इंडियाने राकेश किशोर यांची सदस्यता निलंबित केलेली आहे आणि बी सी आयने सांगितलं आहे की बार काउन्सिल ऑफ दिल्लीमार्फत त्यांना निलंबनाचं पत्र त्यांच्या पत्त्यावर किंवा त्यांच्या ईमेल I डीवर पाठवलं जाईल आणि दोन दिवसांच्या बाबत अहवाल बी सी आयकडे त्यांनी सादर करावा की ह्या गोष्टी त्यांनी का घडवून आणल्या. तसंच बी सी आयने राकेश किशोर यांना कारण दाखवावं यासाठी सुद्धा नोटीस पाठवलेली आहे आणि त्यांना पंधरा दिवसाच्या आत स्पष्टीकरण द्यावं लागेल की त्यांनी हे असं वर्तन आणि एवढ्या हाय लेवलचं वर्तन कशामुळे केलं आणि याच्या मागे कोणाचा हात आहे हे त्यांनी स्पष्टीकरण करावं. असं तुम्हाला काय वाटतं या घटनेबद्दल, हे तुम्हाला काय वाटतं? आणि असंच जर लोकशाहीचं वर्तन चालत असेल तर राज्यामध्ये किंवा देशामध्ये हुकुमशाही याला वेळ लागत नाही असं तुझा मला मला वाटतं. आणि याबद्दल, या सर्व घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या लोकमंच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.